आजा आजा आज तुम्ही भेट घेतलेली आहे उद्धव साहेबांची काय भेटीमध्ये झालं काय चर्चा झाली तुम्ही शिवसेना पक्षात प्रवेश करणार आहात का किती तारखेला तो प्रवेश आहे नऊ तारखेला याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडल्या त्याच्यामध्ये साहेबांनी नऊ तारीख दिलेली आहे नऊ तारखेला मातोश्री या ठिकाणी मी माझ्या समर्थकांचं प्रवेशासाठी येणार आहे बरं तू विधानसभेच्या दृष्टीने ही तयारी आहे का तुमची पुण्याबद्दल तुम्ही विधानसभेला उभा राहणार आहात का मशालीचं हात मशालीचं चिन्ह हो? मी आता पक्षप्रवेश तर केलेला आहे बाकी बाकीच्या पुढच्या ज्या काही गोष्टी आहेत ते साहेब ठरवतील पण मी परत एकदा स्वगृही परत आहे म्हणजे तुम्ही आता ऑफिशियली वंचितची साथ सोडली आहे का हां आता मी म शिवसेना अध्यक्षांची भेटच घेतली आहे साहेबांची भेट घेतली आहे आणि नऊ तारखेला मी प्रवेश करतो वंचितबाबत काय नाराजी होती वंचित सोडण्यामागचं कारण नाही वंचित सोडण्यामागचं कारण असं तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो वंचित मतदारांनी मला स्वीकारलं नाही त्यामुळं मला असं वाटतं की आ, मी त्यामुळं मी बाळासाहेबांसोबत बोललोसुद्धा होतो की जो मताचा टाकता होता पुण्यामध्ये की तो जो हवा होता तो झाला नाही त्यामुळे मी शिवसेनेमध्ये प्रवेश करतो राज ठाकरेंना सोडून वंचितमध्ये गेलात आणि आता पुन्हा ठाकरेकडे पुन्हा येतो आहे कसं पाहत आहे नाही पाहायचं काय त्याच्यामध्ये माझं मी सुरुवाती माझी सुरुवात ही शिवसेनेपासून आहे मी शिवसेनेचा शाखाप्रमुख होतो शिवसैनिक होतो शाखाप्रमुख होतो मी अगदी दोन हजार सहापर्यंत कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघाचा शिवसेनेचा उपविभागाध्यक्ष पण होतो त्यामुळं माझा परतीचा प्रवास हा परत एकदा शिवसेनेकडे झालेला आहे पुण्यात पुण्यात कसं वातावरण असणार आहे तुम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेबांच्या लक्षात केलेलं पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये माझी सगळे सहकारी आहेत आणि त्यामुळं मला वाटतं की वाट यावेळेस पुणे महानगरपालिका असेल किंवा आत्ताच्या विधानसभा असतील याच्यामध्ये एकंदर तुम्हाला पुणे शहरामध्ये एक कडवं आव्हान आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून आम्ही उभं करू शिवसेनेचे देखील आता दोन भाग आहेत एकीकडे एकनाथ शिंदे यांची शिवसेना आहे तर दुसरीकडे अशा या दोन्हीमध्ये तुम्ही प्रवेश करत आहात काय सांगा पुण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे दहा नगरसेवक आहेत त्यामुळं पुण्यामध्ये शिवसेनेची ताकद अगदी सुरुवातीपासून आहे कॅमेऱ्या नाही उद्धव साहेबांनी मी स्वगृही परतल्याबद्दल माझं अभिनंदन केलं की उशीर केला पण उशीर मला वाटते की मी उशीर केला मी सुरुवातीलाच मागच्या दोन तीन महिन्यापूर्वीसुद्धा साहेबांना भेटलो होतो आणि त्यामुळं मी साहेबांसोबत बोलल्यानंतर साहेबांनी सांगितलं नाही मी बोललो होतो त्यांच्याबरोबर येणाऱ्या विधानसभामध्ये तुम्ही पुण्याकडून तुकडून इच्छुक तुम्हाला पक्षाने विचारलं तुम्हाला पुण्याकडून सांगा मला दोन पर्याय आहेत खडकवासला विधानसभा विधानसभासुद्धा करू शकतो आणि सुद्धा करू शकतो दोन्ही पर्याय आहेत एकूण कसं पाहताय शिवसेनेच्या आता ज्या एकूण पुढच्या वाटचाली लोकसभेमध्ये त्यांचा परफॉर्मन्स असेल किंवा मग या नंतर होणाऱ्या इलेक्शन इलेक्शनबाबतच्या तयारीबद्दल कसं वाटतं काय काय मी ज्या भागामध्ये राहतो त्या भागामध्ये अगदी सुरुवातीपासून मी वयाच्या अठराव्या वर्षी शिवसेनेचे शाखाध्यक्ष दे होतो आणि मला वाटतं की तेव्हापासून आजपर्यंत दोन हजार सहापर्यंत मी शिवसेनेकच होतो आणि माझ्या भागामध्ये आजपर्यंत शिवसेनेच्या नगरसेवक माझ्या भागात निवडून आलेले आहेत त्यामुळे शिवसेनेची एक ताकद अगदी सुरुवातीच्या काळापासून होती आहे आणि मला वाटतं मध्यंतरीच्या या सोळा सतरा वर्षाच्या कालावधीमध्ये हो भले त्या ठिकाणी एक नगरसेवक शिवसेनेचा होता त्याची थोरवेताही होत्या आता जरी नसतील तरी आम्ही त्या माध्यमातून पुन्हा एकदा दक्षिण पुण्यामध्ये एक चांगल्या प्रकारची ताकद शिवसेनेची उभ्राची शेवटचा प्रश्न आधी तुम्ही शिवसेना लोकसभा मिळाला त्यानंतर त्यानंतर वंचित आता पुन्हा शिवसेना लोकांमध्ये कसा मेसेज जाऊ शकतो का की हा व्यक्तींना स्वतःच्या फायद्यासाठी पक्ष बदलतो स्वतःच्या फायद्यासाठी वसंतगवणी कधीच राजकारण केलं नाही जी लोकांची पब्लिक डिमांड आहे कारण मला वाटतं की येणारी ही जी लोकसभा झाली ही लोकसभा मला लढणं गरजेचं होतं कारण त्या पद्धतीने मला मी ज्या पक्षामध्ये होतो तिकडून मला सांगण्यात येत होतं की निवडणूक लढायची निवडणूक लढायची मला सुद्धा आज पुणे शहरामध्ये माझं स्वतःचं मतदान नव्हतं माझा मतदारसंघ नव्हता तरीसुद्धा मला चौतीस हजार बारा लोकांनी मला पुणे शहरात मतदान केले म्हणजे मला पुणे शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये चौतीस हजार लोकं वसंवराला मतदान करू शकतात हे मला दाखवायचं होतं आणि ते मी दाखवले त्यामुळं मला वाटतं की माझ्या भागातल्या नागरिक हे माझ्यावरती पूर्ण विश्वास ठेवतात त्यामुळे मी कुठल्या पक्षात गेलो काय गेलो यापेक्षा मी आता ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने गरज आहे त्या ठिकाणी मी आलो प्रतिमा तशीच राहणारे मी सुरुवातीला सुद्धा मी ज्यावेळेस शिवसेनेमध्ये होतो दोन हजार सहाला त्यावेळेससुद्धा माझ्यावरती पहिला गुन्हा जो दाखल झाला आहे तो शिवसेनेमध्ये असतानाच पहिला गुन्हा दाखल झालेला आहे त्यामुळं मला वाटतं की त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही जो जनतेच्या हितासाठी जनतेच्या फायद्यासाठी ज्या गोष्टी करायच्या असतील त्या त्याच पद्धतीने लढल्या जातील परंतु आता हातोड्याबरोबर सुद्धा हातात असेल पण तुम्हाला पुण्यामध्ये शिवसेनेला संघटनात्मक काम जे आहे स्थानिक पातळीवरती ते अजून स्ट्रॉंग करण्याची गरज आहे असं वाटतंय का आणि यासाठी तुमचं नाही शिवसेना पुणे शहरामध्ये शिवसेना स्ट्राँग आहे दहा नगरसेवक शिवसेनेचे पुणे शहरामध्ये आहेत आणि मला वाटतं की पूर्वीच्या काळामध्ये जर तुम्ही पाहिलं दोन हजार नऊच्या अगोदर कॅन्टोन्मेंट विधानसभा मतदारसंघ असेल मावळ मुळशी असली या भागामध्ये सुद्धा शिवसेनेचे आमदार पुणे शहरामध्ये होते त्यामुळं पुणे शहरामध्ये आणि पुणे शहराच्या आउटस्कटला शिवसेनेची ताकद आहे आणि ती ताकद आता आम्हाला दाखवण्याची परत एकदा संधी मिळेल सोबत कोण कोण माझ्यासोबत ज्या बारा मार्चला ज्या पदाधिकाऱ्यांनी राजीनामे दिलेत ते सर्व पदाधिकारी माझ्यासोबत नऊ तारखेला इथं असतील